दैनंदिन जीवनामध्ये दळणवळण, देवाणघेवाण करण्याकरता सेनगाव तालुक्यातील वनांना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं होतं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी खूप उत्साहात छोटी छोटी दुकाने लावली होती. दैनंदिन जीवनामध्ये व्यवहाराची देवाणघेवाण करण्यासाठी आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले असून गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग नोंदविला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना या ठिकाणी आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन शालेय समितीचे अध्यक्ष गजानन पाटील हेंबाडे, मुख्याध्यापक सपकाळ सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती गावचे प्रथम नागरिक सरपंच तथा Hingoli जिल्हा समन्वयक सरपंच परिषद मुंबई MAHARASHTRA चे डॉक्टर देवानंद शंकर गोरे उपस्थित होते. शालेय समिती उपाध्यक्ष कल्पना वाकोडे आणि इतर शालेय समितीचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत वलानाचे सर्व सदस्य, सर्व कर्मचारी आणि गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी महादेव हरण, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.